मित्रांनो, आपलं स्वागत आहे शुभम ब्लॉग्समध्ये. आपण आहे शेतामध्ये. तर बघू शकता शेतामध्ये आपल्या स्विमिंग पूल पण आहे, ते आपण आता तुम्हाला दाखवण्यात आहे. स्विमिंग पूल दाखवतो मित्रांना. स्विमिंग पूल जाऊ द्या, तणकट आहे जरा जास्त. स्विमिंग पूल पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो कोण्या. तर अवघ्या क्षणात मी इथून जरा पलीकडे जाते.
काय?
तर मित्रांनो पाणी घेऊन जातो मी. तर बघू शकता तुरीचे झाड आहे, हे दुसऱ्या ढेल्यात आलं. इथं इथं बारको का, तर बारको का आवाज दिलता, बारको का आलेले आहेत. तर बारकोकडे आपण जातो. तर हे आलेले आहेत बारको का, बारको का. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, आमच्या बारको काचं लग्न झालं नाही. एखादी पोरगी असली तर बघा, हे बघा, बघू शकता इकडं बा, ओ इकडं बघा, इकडं हे पा, नंबर एक गाणी लावून आलेले आहेत. तर साईनाथ कुठे गेलता? हे साईनाथ आहे. साईनाथ कुठे गेलता सांग खरं खरं, नाही लबाड बोलू नको सांग.
अरे काय
चला आपण कापसाच्या गटोड्याकडे जाऊ आता. कापसाच्या गटोड्यापाशी भांडे आहेत, खडखडे जसं काय जेवण करून बसले वाटायला. इथं बसतो आपण. कांद्याची पात आहे, तुम्हाला पाहिजे का? घेऊन जा, आमच्या वरात बसू काय. साईनाथ खरं खरं सांग कुठे गेलता?
कुठं नाही, लिंबाच्या झाडावर गेलो.
झाडावर गेलता म्हणून. तर कापूस बघू शकता कसा आहे, भाव नाही मात्र चा-, कापूस चांगला आहे, भाव नाही. भाव काय अडुसष्ट.
काय जा.
कापसाला भाव किती आहे? अडुसष्ट. अडुसष्टहून कमीच होईल आता, बघू दा भाव कसा राहील. तर बारको का पाणी तितकं पिलं मला जरासं द्या ना. तंबाखू पाहिजे म्हणून बारको काला. मित्रांनो तुमच्याकडे असल्या तर द्यावे कृपया करून मदत. अवघ्या क्षणामध्ये नसता हे क्षण गेला की दुसरा क्षण येणार नाही. तंबाखू चुना, आपण तंबाखू चुन्यावर गाणं काढूच का रे साईनाथ?
हा, भारतात इंग्रज आले.
अजून पुढे तंबाखू घेऊन गेले भारतात.
मला माहित नाही.
चल भेटू दा मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आपण शेतामध्ये अबे तर मित्रा, तर भेटू दा पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय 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 करणार बाय बाय.
बाय बाय.
तुला भारी बाय बाय करतो राहू दे.